नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत समर्थ रामदास स्वामी यांचे 61 ते 65 मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ. तर वेळ न वाया घालवता आपण श्लोकला सुरुवात करूया. तर 61वा श्लोक असा आहे की, उभा कल्पवृक्षातळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तेची आहे. जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागता शोक जीवी धरावा. तर असा हा 61वा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. अर्थ असा आहे की समर्थ रामदास स्वामी म्हणतात की एखादी व्यक्ती कल्पवृक्षाखाली उभी असली म्हणजेच ती सर्व सुखसाधनांनी समृद्ध, योग्य संधी मिळालेली असूनही ती दुःखीच असते, कारण तिच्या अंतःकरणात, मनात सतत दुःख, असंतोष, नकारात्मकता भरलेली असते. ज्याच्या मनातच समाधान नाही तो जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात जाऊनही सुखी होऊ शकत नाही. जणू त्याचं मन त्याचं खऱ्या अर्थाने कारागृह आहे. अशा माणसाला संत, सज्जन, गुरु भेटले तरी ते त्याच्याशी वाद करतात, त्याचं म्हणणं स्वीकारत नाहीत, उलट त्याच्याशी वितंडवाद घालतात. त्याचबरोबर अशा लोकांचा कल भूतकाळ अडकून राहण्याकडे असतो. त्यांनी मागे काय कमवलं, काय झालं नाही याचा शोक करत राहतात आणि तो शोक जीवनभर बाळगून ठेवतात. तर असा हा 61वा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. निजध्यास तो सर्व तुटून गेला, बडे अंतरी शोक संताप ठेला. सुखानंद आनंद भेंदे बुडाला, मना निश्चयो सर्व खेदे उडाला. तर असा हा 62वा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थ रामदास स्वामी इथे सांगतात की जेव्हा मनातून खरा ध्यास म्हणजेच आत्मविकास, भगवंताचे चिंतन, रामभक्ती याचा मार्ग हरवतो, तेव्हा त्या रिकाम्या जागेत शोक, संताप, निराशा, असंतोष भरून राहतो. या मनस्थितीत माणूस सुखाचा, आनंदाचा आणि आत्मिक समाधानाचा अर्थही विसरतो. तो फक्त नकारात्मकतेत गुरफटून जातो. पण समर्थ रामदास की हे मना, तू आता एक ठाम निश्चय कर. या सर्व दुःखद भावना, खेद, अशांती यांना मुळासकट उखडून टाक. तू पुन्हा तुझ्या निजध्यास म्हणजेच रामभक्तीचा, आत्मविकासाचा मार्ग धर, कारण खरा सुखाचा मार्ग फक्त त्यातूनच मिळतो. तर असा हा 62वा श्लोकांचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया.
घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडोनी विवाद लागे. करी सार चिंतामणी काचखंडे, तया मागता देत आहे उदंडे. असा हा 63वा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थ रामदास स्वामी या श्लोकात सांगतात की आपल्या घरी कामधेनूसारखी इच्छा पूर्ण करणारी गोष्ट रामभक्ती, आत्मज्ञान, नामस्मरण आहे. पण आपण मात्र त्याकडे दुर्लक्ष करून ताकासारखी क्षुल्लक गोष्ट मागतोय. म्हणजेच आपल्याकडे भगवंताची प्राप्तीची संधी असतानाही आपण संसारिक इच्छाच मागतो. हे किती दुर्दैव! हरिबोध, भगवंताचं चिंतन सोडून लोक निरर्थक वादविवादात गुंततात. पुढे ते म्हणतात, जो माणूस चिंतामणी अमूल्य रत्न म्हणजे भगवंताचा कृपाप्रसाद नामस्मरण असतानाही काचेसारखी फुटणारी क्षणभंगूर गोष्ट सांसारिक सुख निवडतो, त्याला देवही मग भरपूर देतो, कारण त्याच्या इच्छाच तशा क्षुल्लक असतात. तर असा हा 63वा श्लोकाचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला मकर संक्रांतविषयी माहिती हवी असेल तर मी वरती आय बटनवर लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. अतिमूढत्या दृढ बुद्धी असेना, अति कामत्या रामचित्ती वसेना, अति लोभत्या क्षोभ होईल जाना, अतिविषयी सर्वदा दैन्यवाना. तर असा हा 64वा श्लोक होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. समर्थ रामदास स्वामी या श्लोकात माणसाच्या अतिरेकाच्या दुष्परिणामावर प्रकाश टाकतो. जो माणूस अत्यंत अज्ञानी, मूढ असतो, त्याचं बुद्धिमत्ता ठिकाणी राहत नाही, त्याला विवेकशक्ती लाभत नाही. ज्याचं वासनांवर अत्यंत आकर्षण आहे त्याच्या मनात रामस्मरणच टिकत नाही. ज्याला अत्यंत लोभ आहे त्याच्या मनात नेहमीच चंचलता, ऐस्तर्य आणि अशांतता राहते. आणि जो इंद्रिय सुखात पूर्ण गुंतलेला असतो तो आयुष्यात नेहमीच दुःखी, अस्वस्थ आणि खचलेला राहतो. तर असा हा 64वा श्लोकाचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. नको दैन्यवानी जिने भक्ती उणे, अतिमूर्खत्या सर्वदा दुःख दुने. धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हेमधामी विरामी. तर असा हा 65वा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थ रामदास स्वामी या श्लोकात आत्म्याला म्हणजेच मनाला स्पष्ट आणि गाढ सल्ला देतात. भक्तीविना म्हणजे रामाच्या स्मरणाविना, प्रेमाविना जे जीवन आहे ते दैन्य म्हणजे दुःखी, हीन आणि निरर्थक आहे. जो माणूस अतिमूर्ख आहे, ज्याला न रामाची ओळख आहे न विवेक आहे, तो नेहमीच दुःखाच्या गर्तेत अडकलेला असतो. त्यामुळे हे मना, तू रामावर प्रेम कर, पण आदरपूर्वक, भक्तिपूर्वक. आणि फसव्या वासनांमध्ये सोनेरी ऐश्वर, भोगमय जीवन विलासितेमध्ये मन गुंतवू नकोस. त्या भासमय गोष्टींमुळे शाश्वत सुख मिळत नाही. तर असा हा 65वा श्लोकाचा अर्थ होता. तर असे आज आपण 5 श्लोक आणि त्याचा अर्थ बघितला आहे. पाचही श्लोक आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या आधीचे श्लोक आणि त्याचा अर्थ तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.